नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण ढाका, बांगलादेश येथे होणाऱ्या दुसऱ्या महिला कबड्डी विश्वचषक 2025 स्पर्धेत भारतीय महिला कबड्डी संघाच्या होणाऱ्या सामन्यांबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, या स्पर्धेत भारतीय महिला कबड्डी संघाचा अ गटात समावेश करण्यात आला आहे. या गटामध्ये भारतीय संघासोबतच यजमान बांगलादेश, थायलंड, युगांडा आणि जर्मनी या संघांचा समावेश करण्यात आला आहे. भारतीय महिला कबड्डी संघाचा पहिला सामना 18 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 2:30 वाजता थायलंड या संघाविरुद्ध होणार आहे. तर भारतीय महिला संघाचा दुसरा सामना दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता बांगलादेश या संघाविरुद्ध होणार आहे. भारतीय महिला संघाचा तिसरा सामना 20 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 3:30 वाजता जर्मनी या संघाविरुद्ध होणार आहे. भारतीय महिला कबड्डी संघाचा चौथा सामना दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5:30 वाजता युगांडा या संघाविरुद्ध होणार आहे. भारतीय महिला कबड्डी संघाला बाद फेरीत प्रवेश करण्यासाठी कमीत कमी 3 सामन्यांमध्ये विजय मिळवणं आवश्यक आहे. मंडळी, भारतीय महिला संघ या साखळी सामन्यांमध्ये विजय मिळवून नक्कीच बाद फेरीत प्रवेश करेल. मंडळी, या स्पर्धेतील सर्व सामन्यांची माहिती आपले Bol Kabaddi या यूट्यूब चॅनेल तसेच महाराष्ट्र स्टेट कबड्डी या इंस्टाग्राम चॅनेलवरून देण्यात येईल. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.